नमस्कार, आज इथे मी केळी घेतलेली आहे आणि बघा हे दोन तीन केळे आहेत. मी त्याची पुरी बनवणार आहे, केळे पुरी. चला तर सोलून घेतलेले आहेत केळे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ टाकून घ्यायचं आहे. आता हे तुकडे करून घेतले आहे मी केळीचे. चला तर गूळ टाकून घेतले. आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघा अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे मी. खूपच मस्त झालेलं आहे ते मिश्रण. आता या मिश्रणात आपल्याला जराही पाणी घालायचं नाही. आता इथे मी गव्हाचं पीठ घालत आहे. तुम्ही मैदाही वापरू शकता, पण गव्हाचं पीठच छान आहे. लहान मुलांसाठी या पुऱ्या एकदम पौष्टिक आहेत. आता आपल्याला जरा पण पाणी घालायचं नाही, फक्त गव्हाचं पीठ टाकूनच आपण मळून घेणार आहोत पीठ. चला तर मी हाताने मळून घेतलेला आहे. किती मुलायम झाला आहे गोळा तो. चला तर आता किंचितसं मीठ टाकून घेते आणि थोडंसं तीळ टाकून घेतलेले आहेत गावरान. आता हे छानसं मी मिक्स करून घेते सर्व तीळ. अशा प्रकारे मी तीन गोळे तयार केलेले आहेत पिठाचे. आता आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून देऊया. आपली पुरी हो होईपर्यंत तेल तापून होईल. बघा अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि एका झाकणाच्या साहाय्याने मी छोट्या छोट्या पुऱ्या बनवत आहे. अशा छोट्या छोट्या पुऱ्या लहान मुलांना खूप आवडतील. तुम्ही पण बनवून खा, लहान मुलांना द्या. छोट्या पुऱ्या असल्यामुळे लहान मुले आवडीने खातील. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. चला तर तेल पण आता तापत आलेलं आहे. सर्व पुऱ्या बनवून झालेल्या आहेत या झाकणाच्या साहाय्याने. चला आता तेल तापलं की नाही बघूया. वाव, मस्त तापलेलं आहे तेल. चला तर आता आपण पुऱ्या टाकून घेऊया.
पुऱ्या तळताना बारीकच गॅस ठेवायचा आहे आपल्याला, कारण आपलं तेल तापलेलं आहे. खूप छान लागतात या पुऱ्या. बघा कशा टम्म फुगलेल्या आहेत. आपण चहाबरोबर खाऊ शकता. लहान टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. चला तर आपण काढून घेऊया. बघा किती छान झाले आहेत केळे. अशा प्रकारे बघा सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, केळेपुरी म्हणून केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ठेवलेले आहेत. तुम्हाला जर माझी केळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान मुलांना अवश्य करून द्या.